मी कल्याण घुले, PPR न्यूजमध्ये अगदी तुमचं अंतकरणपूर्वक मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग MPC मार्फत घेण्यात आलेल्या महाराष्ट्र राज्य महिला परीक्षेमध्ये द्वितीय क्रमांक घेऊन पोलीस उपनिरीक्षक पदी PSI पदी निवड झालेल्या पल्लवी राजेश कवडे आज आपल्यासोबत आहे. आज आपण त्यांच्यासोबत बोलणार आहे. ते एकलासपूर गावच्या कन्या आहेत. नमस्कार मॅडम, अगदी तुमचं मनापासून आमच्या PPR news कडून तुमचं स्वागत आहे. कसा प्रवास झाला, कसा आज तुमचं माध्यमिक शिक्षण असेल, शालेय शिक्षण असेल, कुठं कसं झालं?
म्हणजे मी प्राथमिक शिक्षण माझ्या गावातच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकलासपूर येथे पूर्ण केलं चौथीपर्यंतचं. त्यानंतर मग पंढरपूर तालुक्याच्या ठिकाणी कवठेकर प्रशाला पंढरपूर येथे दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं, माध्यमिक शिक्षण. त्यानंतर 11वीला सायन्सनं ॲडमिशन घेतलं. 11वी ते ग्रॅज्युएशन, म्हणजे ग्रॅज्युएशन माझं फिजिक्समधून झालं, BSc physics. ग्रॅज्युएशनपर्यंत पंढरपूरमधूनच KVP कॉलेजला कंप्लीट केलं आणि ग्रॅज्युएशनला असतानाच मग कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा प्रवास सुरू झाला.
पण एक शेतकरी तुमचे वडील आहेत, आता आम्ही मागे चर्चा केली तर ते म्हणले आम्ही शेतकरी आहे. शेतकरी वर्गातून तुम्ही आल्यानंतर तुम्हाला या क्षेत्रामध्ये जाण्याची आवड कशी निर्माण झाली? का आई वडिलांचा सपोर्ट होता?
म्हणजे पप्पांना वाटत होतं की ह्या फील्डमध्ये करिअर करायला पाहिजे, त्यांची इच्छा होती. आणि कॉलेजमध्ये असताना पण शिक्षकांकडून किंवा काही फ्रेंडकडून ह्या फील्डबद्दल मला इन्फॉर्मेशन भेटत गेली. त्यानंतर त्या गोष्टीबद्दल आवड निर्माण झाली आणि मग मी डिसिजन घेतलं की बाबा ह्या फील्डमध्ये मला करिअर करायचं. PSI ही एकच पद नाहीये, असे खूप पदं आहेत. त्यातलं मी PSI या स्पेसिफिक पदाबद्दल सध्या बोलू शकते. म्हणजे PSI या पोस्टसाठी 4 स्टेपची एक्झाम असते. पहिल्यांदा पूर्व परीक्षा, मग मुख्य परीक्षा, नंतर ग्राउंड होतं आणि मग लास्टला मुलाखत असते. त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट येते. मग ह्या 4 सिलेबसच्या बाबतीत म्हणलं तरी मग जनरल म्हणजे प्रत्येक सब्जेक्ट असतो, म्हणजे भूगोल असतो, इतिहास असतो, पॉलिटिकल सायन्स म्हणजे पॉलिटी असतं, नंतर इन्व्हायरमेंट असतं, मॅथ्स रिझनिंग असतं, सायन्स असतं आणि करंट अफेअर. ह्या सगळ्यांचा 100 मार्काचा एक पेपर असतो प्रिलियमसाठी. आणि त्यानंतर मग ह्यातनं क्वालिफाय झालेले विद्यार्थी घेऊन मेन्स होती त्यांची. मेन्स 400 मार्काचे असते, 2 पेपर असतात मेन्ससाठी. मग एक पेपर असतो मराठी इंग्लिश ऑब्जेक्टिव्ह म्हणून असतो 100 मार्काचा आणि दुसरा पूर्ण GS base question असतो, जनरल सायन्स बेस क्वेश्चन असतात. असे 400 मार्काची एक्झाम झाल्यानंतर परत एक कट ऑफ लागतो. त्यामध्ये क्वालिफाय झालेले विद्यार्थी मग ग्राउंडसाठी एलिजिबल होतात. आणि ग्राउंडला म्हणजे आमच्या वेळेस, मी ज्या 2023च्या बॅचची स्टुडंट आहे, MPC pass होणारी, तर आमच्या वेळेस 70 मार्काचं क्वालिफाईंग ग्राउंड होतं. ते थोडं डिफिकल्ट होतं मुलींसाठी, म्हणजे MPC त्या वर्षी. त्यानंतर मग 60 मार्कात झाले, त्याच्या आधी पण 60 मार्काचं होतं. मग त्यामध्ये खूप मुलींना टफ गेलं ती गोष्ट, पण मला ते इझिली म्हणजे मी प्रॅक्टिस केली ती, त्यामुळे मला ते पॉसिबल झालं, ग्राउंड काढलं. आणि त्यानंतर मग 40 मार्काची मुलाखत असते.
तुम्ही आता ज्यावेळेस पुण्यामध्ये
म्हणजे मी ज्यावेळेस प्रिपरेशन करायचं डिसिजन घेतलं त्यावेळेस मला म्हणजे पुण्यामध्ये एक होतं किंवा वातावरण होतं, मग तिथं गायडन्स अवेलेबल होतं. घरच्यांना बोलणं झाल्यानंतर घरचे तयार झाले की मला पुण्याला पाठवायला. मग त्यानंतर मी डिसिजन घेतलं होतं, तिथे एक क्लास जॉईन केला आणि क्लास थ्रू त्यांच्या गायडन्स थ्रू अभ्यास सुरू केला. त्यानंतर मग एक दोन म्हणजे माझा एक अटेम्प्ट झाला असेल, त्यानंतर कोविडचं कार्यकाळ सुरू झाला, त्यात 2-3 वर्ष गेले. आणि त्यानंतर मग मी सुरुवात केली ती UPSC सुरुवात केली होती. त्यानंतर मग कोविड नंतर डिसिजन घेतलं की बाबा मी MPC कडे शिफ्ट होते. मग त्यानंतर मी MPCचं प्रिपरेशन चालू केलं, त्यात पण खूप एक्झाम दिल्या. त्यामध्ये म्हणजे मुलाखत वगैरे देऊन म्हणजे बाहेर पडले मी थोड्या थोड्या मार्कनी. मग त्यानंतर PSI साठी हा माझा पहिला सिरियस अटेम्प्ट होता तसा. मग ट्राय केलं PSI साठी, तर ह्या अटेम्प्टमध्ये होऊन गेलं PSI ला.
आता तुम्ही ग्रामीण भागामधून येताय, तुमचे वडील आज बघितले तर शेतकरी वर्ग आहे. ज्यावेळेस तुम्ही या क्षेत्रामध्ये जाण्याची इच्छा झाली त्यावेळेस वडिलांचं काय मार्गदर्शन होतं, आईची काय मार्गदर्शन होती, का तुमची इच्छा प्रबळ होती, नेमकं कसं सांगचाल?
नाही, म्हणजे वडिलांना असं वाटत होतं की बाबा मी करायला पाहिजे, त्यामुळे त्यांचा फुल सपोर्ट होता त्या गोष्टीसाठी. आईला पण सपोर्ट केला त्यावेळेस की बाबा कर म्हणून. आणि म्हणजे त्यांना माझी इच्छाशक्ती बघून किंवा मला ते करायचं हे बघून ते म्हणले की कर, चालू कर. म्हणजे मग त्यांच्या पाठिंब्यानंच मी चालू केलं.
आज जर बघितलं तर मी ग्रामीण भागातून येतो, त्या ग्रामीण भागात आता बऱ्याच मुले आहेत, पण ते आता सध्या आईवडिलांची अशी एक भावना आहे की आपली मुलगी बाबा शिकली पाहिजे, पण तिला सध्या सुरक्षा नाही. ज्या भागात तुम्ही आज अभ्यास केला पुण्या या ठिकाणी, पुण्याच्या ठिकाणचं वातावरण कसं आहे किंवा आपल्या सध्या ग्रामीण भागातल्या पालकांना काय सांगचाल की बाबा तुमची मुलं पुण्या ठिकाणी किंवा ज्या ठिकाणी तुमचा अभ्यास चालू आहे त्या ठिकाणी सुरक्षित आहेत किंवा तुम्ही पाठवली पाहिजेत, तुम्ही काय सांगचाल? आज उपनिरीक्षक पदापर्यंत एक चांगल्या खाकी वर्दीपर्यंत तुम्ही पोहोचलाय, तुमचं काय मार्गदर्शन असेल फक्त ग्रामीण भागातल्या मुलांसाठी किंवा शहरी भागातल्या?
म्हणजे मी एक मुलगी म्हणून मला सुरक्षेचा पुण्यासारख्या ठिकाणी कधी प्रश्न जाणवला नाही. म्हणजे स्पेसिफिक स्टुडंटचा एरिया आहे, मी ज्या एरियामध्ये राहते तो सदाशिवपेठ म्हणून स्टुडंटचा एरिया आहे, तिथं सगळं वातावरण शैक्षणिकच आहे. मग त्या एरियामध्ये तर मला कधी असा सिक्युरिटीचा इश्यू जाणवला नाहीये. आणि मला वाटतं की बाबा आपण एक मार्गी असेल तर शक्यता खूप कमी राहते. आणि एवढी सिक्युरिटी आहे, पोलीस आहे तिथं जवळच, म्हणजे खूप गोष्टी आपण इझिली तिथे अवेलेबल असतात. त्यामुळं म्हणजे जरी काही वाटलं तरी आपण म्हणजे बोलू शकतो त्या गोष्टीवर. आणि आपला शिक्षक वर्ग असतो, मित्रपरिवार असतो, त्यांच्याशी पण बोलून सॉल्व्ह होऊ शकतात गोष्टी. म्हणजे मला पर्सनली असा काही इश्यू आला नाही, पण जर कुणाला आलाच तर त्यासाठी पण.
ज्यावेळेस तुमचा निकाल तुमच्या हाती आला त्यावेळेस तुमची काय भावना होती आणि पहिला कॉल तुमचा कोणाला होता?
मी पहिल्यांदा कॉल पप्पांनाच केलता की बाबा असं असं झालं महाराष्ट्रात मुलींमध्ये दुसरी आली म्हणून. पप्पांना पण आनंद झाला, छान केलं म्हणलं आपण एवढ्या वर्ष घालवले त्याचं काहीतरी चीज झालं असं त्यांना वाटलं, त्यांची प्रतिक्रिया होती. मला पण खूप आनंद झालता.
म्हणजे छान वाटलं की बाबा हां, फायनली काहीतर हातात भेटलं आपल्या.
आता सध्या ग्रामीण भागातल्या आणि शहरी भागातल्या मुलांना तुम्ही काय सल्ला द्याल? एक आता शेतकऱ्याची मुलगी उपनिरीक्षक पदापर्यंत पोहोचते, पण आता येणाऱ्या मुली असतील, मुलं असतील, त्यांच्यासाठी काय सांगचाल तुम्ही, काय संदेश द्यायचाल?
मला एवढंच वाटतं की कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं फील्ड खूप मोठं आहे, वास्ट आहे. त्या फील्डमध्ये येताना प्लॅन बी रेडी ठेवून या तुम्ही. म्हणजे लगेचच ग्रॅज्युएशन किंवा 12वी नंतर जर तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा विचार करताय, त्याचबरोबर स्ट्रॉंग प्लॅन बी पण पाहिजे. कारण की इथं सक्सेसची कोणच गॅरंटी देत नाही. म्हणजे आत्ता माझं झालं तोपर्यंत होईपर्यंत पण असं नसतं की बाबा आपण सांगू शकतो की माझं होतंय. म्हणजे तुम्ही लास्ट स्टेजला जाऊन पण लिस्टमधनं बाहेर पडू शकता. थोड्या थोड्या मार्कात 0.5 मध्ये, 0.25 मध्ये बाहेर पडू शकता. मग ती रिस्क आहे तेवढ्या मोठ्या प्रमाणात. कॉम्पिटिशन खूप आहे. म्हणजे जवळजवळ 3 ते 4 लाख अर्ज येतात, त्यातून 200-300 जागा घेतल्या जातात. मग ही कॉम्पिटिशन लक्षात घेऊनच मला वाटतं की प्लॅन बी आणि आपण किती वर्ष घालवणार आहे ह्या फील्डमध्ये आणि आपला स्वतःवर आपला विश्वास आहे का, त्या गोष्टीचा विचार करूनच फील्डमध्ये यावं. संयम खूप महत्वाची गोष्ट आहे.
संयम. आता जर सध्या बघितलं तर तुमचे आता फर्स्ट मध्ये झालाय का तुम्ही ह्याच्या आधी?
म्हणजे PSI साठी मी पहिल्यांदाच ट्राय केलं. हां, म्हणजे मी बाकीच्या पोस्टसाठी ट्राय करत होते, गॅजेटेड पोस्टसाठी ट्राय करत होते. PSI साठी माझा हा पहिलाच फर्स्ट अटेम्प्ट म्हणजे सिरियस अटेम्प्ट होता. मी दिलता, ग्राउंड दिलतं. म्हणजे ह्याच्या आधी पण मी ग्राउंडला होते, पण त्यावेळेस मी ग्राउंडला गेले नव्हते, कारण की माझ्या दुसऱ्या एक्झाम होत्या म्हणून गेले नव्हते.
आता तुम्ही सध्या जर आज उपनिरीक्षक पदापर्यंत पोहोचलाय, नुसतं तुम्ही तुमच्या कुटुंबाचं नाव रोशन केलं नाही तर या अख्ख्या तुमच्या एकलासपूर परिसराचं असेल, तालुक्याचं असेल, अगदी तुम्ही महिला राज्य लोकसेवा आयोगामध्ये द्वितीय क्रमांक मिळाला आणि तुम्ही उपनिरीक्षक पदापर्यंत मिळाला. अगदी तुमच्या इथून पुढच्या कार्यास आमची PPR news कडून अगदी खूप खूप शुभेच्छा.